G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
वृद्ध महिलेला मारहाण करून धाडसी चोरी, दोघा जणांना कर्जत पोलिसांनी जेरबंद केले. दोन्ही आरोपी कर्जत शहरातील. कर्जतमध्ये उडाली खळबळ. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील शारदा नगरी परिसरामध्ये वृद्ध महिलेला मारहाण करून धाडसी चोरी करण्याची घटना घडली आहे. कर्जत शहरातील शारदा नगरी येथे राहणाऱ्या राजूबाई रामराव हंबाडे व अडुसष्ट वर्ष यांना त्यांच्या मुलीने घराच्या दुरुस्तीसाठी काही रक्कम दिली होती आणि ते पैसे त्यांनी स्वयंपाकघरातील एका डब्यामध्ये ठेवलेले होते. दिनांक सात नोव्हेंबर रोजी त्या शेजारी राहणाऱ्या गीताबाई भगत यांच्यासोबत पंढरपूर येथे एस टीने दर्शनासाठी गेल्या होत्या. रात्री साडेदहा वाजता परत आल्यानंतर त्यांना त्यांच्या घराचा दरवाजाचा कडी कोयंडा तुटलेला दिसला. त्यांनी यावेळी जोरात आरडाओरड सुरू केली असता त्यांना घरामध्ये दोन व्यक्ती बाहेर आले आणि त्यांनी या ठिकाणी जोरदार धक्का दिला. यामध्ये त्या खाली पडल्या, त्यांच्या तोंडाला आणि हाताला दुखापत झाली आणि चोरट्यांनी त्या ठिकाणून पोबारा केला. त्यांचा आवाज ऐकून शेजारील नीताबाई भगत यासह नागरिक त्या ठिकाणी धावून आले. त्यांनी घरामध्ये पाहिले असता सामानाची उचकापचक झाली होती आणि त्यांनी डब्यात ठेवलेली पन्नास हजार रुपयांची रोकड देखील गायब असल्याचं त्यांनी लक्षात आलं. या प्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचे पोलीस तपासाचे चक्र वेगाने पोलिसांनी फिरवले आणि या ठिकाणी या चोरीचा तपास लावत दोघांना अटक करण्यात आली आहे. वीस नोव्हेंबर रोजी पोलिसांनी दोन संशयित म्हणून कौस्तुभ भानुदास क्षीरसागर राहणार वीरवस्ती कर्जत आणि अभिषेक प्रवीण जगताप राहणार समर्थनगर कर्जत या दोघांना या ठिकाणी अटक केली आहे. त्यांना एकवीस तारखेला कर्जत येथील न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देखील दिल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
चोरी केलेली रक्कम देखील पोलिसांनी हस्तगत केली असून न्यायालयाने त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.